ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अण्णासाहेब विभुते धरणगुत्ती शाळेत आषाढी एकादशी निमित्त दिंडीचं आयोजन. आषाढी एकादशी निमित्त येथील अण्णासाहेब विभुते धरणगुत्ती शाळेत विठ्ठल रखुमाई दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी ही दिंडी शहरातील प्रमुख मार्गावरून जाऊन येथील श्री विठ्ठल मंदिर या ठिकाणी श्री विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेतले.
6 जुलै रविवारी आषाढी एकादशी निमित्त शनिवारी अण्णासाहेब विभुते धरणगुत्ती शाळेत दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थी पारंपरिक वेशभूषेत आले होते, तर विठ्ठल रखुमाईचं वेशभूषा केलेले विद्यार्थी सर्वांचं लक्ष वेधून घेत होते. भगव्या पताका घेऊन विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले होते. जय जय रामकृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठलच्या गजरात दिंडी मार्गक्रमण करत होती. या दिंडीमध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. दिंडीच्या आयोजनाने शाळेमध्ये धार्मिक वातावरण पसरलं होतं. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.